राष्ट्रभक्त स्वामी रामानंद तीर्थ. भारत मातेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी असंख्य शिलेदारांनी लढा उभारला. या चळवळीचं यश म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. या महान राष्ट्राची फाळणी झाली. भारतातील अनेक संस्थानं देशात विलीन झाली, पण निजामानं हैदराबाद संस्थान भारतात विलीन होणार नाही असा पवित्रा घेतला. तिरंगा फडकवण्यास त्यानं संस्थानात बंदी घातली. हैदराबाद संस्थानात देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याच्या तयारीत असलेल्या स्वामी रामानंदांना निजामानं तुरुंगात बळजबरीने डांबलं. नंतर भारत सरकारनं निजामासोबत जैसे थे करार केला. त्यानंतर स्वामीजींना तुरुंगातून सोडण्यात आलं. स्वामीजींनी या कराराचा तीव्र निषेध केला, कारण अजूनही वीस हजार सत्याग्रही निजामाच्या तुरुंगात खितपत पडले होते. स्वामीजींनी सीमावर्ती भागात दौरे सुरू केले. धास्तावलेल्या निजामानं पुन्हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वामीजींना अटक केली. जिहादी रजाकारांच्या अत्याचारांना आता सीमाच उरली नव्हती. हिंदूंची दिवसा ढवळ्या कत्तल होत होती. अखेर भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वात ऑपरेशन पोलो राबवण्यात आलं आणि हैदराबाद संस्थानातील क्रूर निजाम राजवट कायमची संपुष्टात आली. तो दिवस होता सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस. देशातलं सर्वात मोठं हैदराबाद संस्थान ज्या धर्मांध निजामाच्या ताब्यात होतं, तो तत्कालीन भारतात धनाढ्य म्हणून प्रसिद्ध होता. तरी देखील हा राष्ट्रभक्त संन्यस्त योद्धा अखेर जिहादी निजामाला पुरून उरला. मराठवाडा मुक्तीसंग्रामाचे शिल्पकार ऋषितुल्य स्वामी रामानंद तीर्थांना शतशः प्रणाम.